अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी तळाजवळ सातारा रोड वाखरी तालुका पंढरपूर पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा बारामती लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय मतदारसंघाचा आढावा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी घेतला सकाळी अकरा वाजल्यापासून सायंकाळी वाजेपर्यंत त्यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून जनतेचा कानोसा घ्यायचा प्रयत्न केला यानंतर पुण्यातल्या निसर्गमंगल कार्यालयात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांच्या विविध प्रश्नांची उत्तरं दिलीत मनोज जरांगे यांच्या आंदोलनाशी संबंध असल्याचा आरोप त्यांनी स्पष्टपणे फेटाळून लावलाय दरम्यान नुकतेच काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले आशिष देशमुख यांनी शरद पवार हे जरांगेला बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याचा दावा केला याच दाव्यावर पवार यांना विचारला असता त्यांनी देशमुख यांची खिल्ली उडवली काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि एकत्रित निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला काही जागे पक्ष आहेत उदाहरणार्थ शेतकरी पक्ष हो कम्युनिस्ट पक्ष अशा सुद्धा सुसंवाद आम्ही सांगतो आम्हा लोकांची इच्छा ही आहे की हे एक एकत्रित पर्याय ज्याचा फेट आमचा जो आहे त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाने सुद्धा सहभागी व्हावं आणि त्याची अंतर्गत चर्चा करण्यासाठी हा जो बैठक होती त्या बैठकीमध्ये काय झालं त्याची माहिती मला नाही त्याचं कारण मी विचार प्रकाश तर यांच्याशी आमचे काही सहकारी बोलले आणि त्याच्यातून असं दिसतंय त्यांच्याकडून सुचवलं गेलं की आजच्या दिवशी त्यांची पुण्याला काहीतरी जायचं आहे त्यामुळं ते आज आम्हाला लोकांच्यावर चर्चा करायला वेळ करू शकतो त्यांची जी अडचण आहे ती दिलेली नसते त्यामुळे कदाचित त्यांचे पूजा होण्याची शक्यता नाकारता येतो आणि म्हणून त्या रस्त्याने आम्ही जायचा निर्णय घेतलेला आमचा प्रयत्न आहे की सगळ्या विरोधकांच्या करावी आणि लोकांना पर्याय हवे तर सकाळपासून आम्ही लोक बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आमच्या कार्यकर्त्यांशी सुसंवाद करतोय प्रत्येक मतदारसंघाचे कमीत कमी दीडशे दोनशे कार्यकर्ते महत्वाचे लोकप्रतिनिधी विविध संस्थांचे पदाधिकारी हे सगळे एकत्रित आणि त्यांचे स्वत ऐकल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदाराला पर्याय पाहिजे अशा प्रकारचं हे हा दौरा आमच्या सरकारांच्या कमी असेल आणि ही जनतेची जर इच्छा असेल तर राजकीय पक्ष म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे की त्याची उतरता करायची आणि ती जबाबदारी ती कुस्तता करायच असेल तर आम्ही अन्य पक्षांच्यावर एकत्रित बसण्याचा निर्णय जो घेतो आहे तो योग्य आहे आणि त्याच्यात यश मिळेल असा निर्णय माझा प्रयत्न आहे असं की अनेकांनी असं सांगितलं की काही लोकांच्याकडून दमदातीचं फोन येत जबाब टाकला जातो काही शासकीय किंवा निवशासकीय सर्वशाली जे आहेत उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थेत काम करणारे किंवा सरकारी संस्थेत काम करणारे त्यांना नोकरीला रोखावं लागेल अशा प्रकारची धमकी <laughs> दिली जाते असं लोकांनी सांगितलं आम्ही सांगितलं की आता प्रत्यक्ष असं घडलं आहे त्याची उदाहरणं आमच्याकड्या त्याच्या खावण्यात आली जाऊ पण एक विश्वास आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो कुणी दमदाती आणि फिल्शर यांनी जवळ चाचण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही सगळे त्या कार्यकर्त्यांच्या फातीची मजूर न आणि तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही काय ऐकते नाही थोडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत असं त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर खरं सांगायचं जबाबदार लोकांचं वक्तव्य आहे जबाबदार लोक इतकं फोर्सच बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही मी महाराष्ट्रामध्ये यशवतराव चव्हाणांच्या पासून आजच्या उत्सवांचा फळे अनेक लोकांचे वर्तन झाले दारच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारत घेतला ते त्यांचं उत्पोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला परिणाम केलं होतं आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा अर्ज मी समजू शकतो पण दोन अंतर वाढेल असं काही करू नका महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे एक तिथे राशी करा तुमच्या वर्ताच्यासाठी आग्रह समजू शकतो पण इतर समाजाच्या संबंधी ही योग्य दिसणार नाही एवढं फक्त वाजन त्यांचा संवाद केला त्यानंतर आज अखेर एका शब्दाने वाजन त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात खरं मोठ्या वृक्षवांती नाहीत हेच त्याचे अशा प्रत्येक आहे त्यांच्यावर सुद्धा समजा मला माहिती आहे राजेश टोफेंची मदत राज्य सरकार घेत होतं हा प्रश्न स्वर्ग आहे पण त्यांची घेत आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी मिटिंग आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी सुचवलं होतं याची माहिती मला आहे आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं एका बाजूने त्यांची मदत घेणं दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुचवण कोण केली कोण त्यांच्या विषयात आवश्यक आहे एसआयसी लावा चौकशी काय असेल ती चौकशी करा आमची काही नाही त्याला दर्ज असत नाही आमची तपास राहायची त्यांचे फोन तपास आहे एक फोन तुम्ही केला माझ्या फोनवर नाही एक फोन दर्ज केला हे जर सिद्ध झालं मी असं ते मान्य केलं

आमच्या लोकांच्या वर्ग स्थिती चांगली दिसते पण बाकीच्या फाराची वर एकत्रित निवडणूक लढायची आणि एकत्रित निवडणूक असल्यामुळे सगळे सदैवही बसून एकत्रित निर्णय घेऊ वातावरण अनुकूल आहे या वातावरणामध्ये काँग्रेस करता येईल आणि विशेषतः शिवसेने ठिकठिकाणचे म्हणजे मनोभावाने सहकार्य करण्याच्या भूमीमध्ये हे आमचं फिर आहे सुप्रीम कोर्टात काय होतं ते बघू या खुलीचे निकाल हे सुप्रीम कोर्टाचे अनुकूल नाही आहे त्यामुळे टिकल्याचा आनंद आहे पण टिकायच्या संबंधीचा मारसा इतिहास हा फारसा फेरलेला नाही मराठा समाजासाठी आजवर जे काही किंवा काम केलं ते मी स्वतः केलं असा दावा फडणवीसांनी आज अधिवेशनामध्ये केला मग महामंडळाची स्थापना किंवा तुम्हाला याच्यामध्ये खरोखर सत्य वाटतं का त्यातून काही खरोखर मी काय ज्यांचं भाषण ऐकलं नाही त्याचं मी काय भाष्य करणार इतकं काय महत्व सर महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला

कुणाला माहिती नाही कुणी माहिती नाही त्याला अर्थ नाही त्याच्या मी कसं होते मला त्याच्या भाष्य करायचं नाही मी फक्त त्याचा आग्रह अरविंद केजरीवालांवर पण दबाव टाकला जातो त्याबाबत काय तर मला असं काय करतात 그나 사치 로치 사이 에사치 니시 수레 사이 예를 넣으시이하 민색 가 옆에 쓸거야 다음이 세계 괜찮 사시스